हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी, सगळ्या भावा बहिणींना. तर आज फुल मेकअप केलाय, गजरं फिजरं लावून. आपल्या झाडाची फुलं आहेत, तरी तोडली नाही तर बरीच लय होती, निमी अर्धी तोडल्या ती. आणि हो का आज गजरा फिजरा लावलाय. कवा तरी एखाद्या बारीला उलसाक मेकअप कसा वाटतोय नक्की सांगा. तर आता तर मला जेवायचंय, भूक लागली भावा बहिणींनो. चला, नटून नटून भूक लागली मला. भेंडी की सब्जी, भेंडी की सब्जी आणि चपाती, ढोबी मिरची, भेंडी की सब्जी, चपाती. चला जेवायला सगळ्यांनी. मस्त पैकी जेवणाचा बेत आहे भाऊ बहिणींनो, जेवाय चला. खाते थोडं, दोन चार घास. दोन चार म्हणजे चांगल्या दोन एक चपात्या, त्याला म्हणतात दोन चार घास. तुम्ही बी चला जेवायला. या, तुला जेवायचं नाही काय? त्या दोन गेले शाळेत. पिओ, खाना नाही खायचा का?
अगं, मी जेवण परत मला आहे ना हे करायचे.
बर.
फुलवर.
फुलवर तिला खा वाटला. फुलवरचा भात कर की आपल्याला.
केलता ना मागं वेळ म्हणते.
चला जेवाय भावा बहिणींनो. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? भातच चांगला लागतो अगं. हो का, तोंडाला पाणी सुटायला लागलंय माझ्या. जेवण करते आता. शिलाई मशनीचं काम आहे व मला परत. म्हणलं शॉर्ट व्हिडिओ बनवा. तर तुमचं दाजी नाही तर घरी, नाही तर दाजी संग बनावलं असतं मी इडे शॉर्ट व्हिडिओ. हा हा हा, छान छान असं व्हिडिओ बनवला असतं. हो का, ही रात्री केली होती ढोबळी मिरची. हे ढोबळी मिरची रात्री केलेली होती आणि ही भेंडीची सब्जी. तर सगळ्यांनी जेवायला या. परत माणसाला पूनमताईने जेवायला बोलावलं नाही. मला तर लागली भूक. मी खाती खाना.
जेवण करते म्हणजे जरा व्हिडिओ बनवा तावी. त्यात काय झाले, खोकल्याने माझे जरा लयच बेकारी चालले भाऊ बहिणीनं. रातभर मेंढरावाने खॉक खॉक खॉक. हा काय हे डोबळी मिरची आणि ही भेंडी आणि चपाती आणली मी जेवायला आता. आणि एकटीचं चाललंय जेवण. लय दिवस झालं काय मी जेवणाचं व्हिडिओ फिडिओ काय टाकत नाही. आता मग भाऊ बहीण म्हणतात पूनम ताई जेवणाचा व्हिडिओ टाकत जा, जेवणाचा व्हिडिओ टाकत जा. पण मी नाही टाकत व्हिडिओ जेवणाचं. टाकेन बरं का कवा ती झाल्यावर. आलं म्हणाल तर एखाद्या बारीक टाकत. तुमचं झालं का भाऊ बहिणीनं जेवण? माझं तर चाललंय जेवाया. परत म्हणताल पूनम ताईने जेवाय बोलावलं नाही आणि एकटीचं चाललंय. तुमचं दाजी काम आणि पुरी शाळेत. आता पियाचं तास भरलं, पिया आपल्या पियाचं ही कॉलेज चालू झाल्यावर तर मग तर काय मला करमायचं पण नाही.
शिलायचं काम आहे भाऊ बहिणीनं, करायचं मला. दिवसभर बाया येत्या. मला म्हणताला आज लय नटले बघ, कुठं जायचं? कुठं निघाले म्हणत्याल? ढोबळी मिरची कोणा कोणाला आवडते? माझ्या तर आवडते. प्रिया, मसाले भातच करते ना मग?
हो. नाही. आता ते चुलत नाही पोळ्या. ते नाही का टोमॅटो कांदा
अगं आपल्या दोघे पुरतच कर ना भात. हा
मी आले उंबऱ्यापर्यंत घसरत.
तर कोण, आपण दोघीच आहे घरी. हा
आले उंबऱ्यापर्यंत घसरत वरून पाणी गिरतंय पडतंय खाली.
<laughs> तिथं टाक ना ते पाय पुसणे.
मी कांदा कापलाय ग. तुला खाऊ वाटलाय का रे?
मला भातच खाऊ वाटलाय अगं.
मग पप्पाला फुलवर आणायला सांगितलं करेल.
दोघे पुरताच कर ना आपल्याला कुकर मध्ये बारक्या. हं? आता बाकीचे गेले ती पुरी शाळेत, तुमचं दाजे काम आहे, दोघीच घरी. विनमिन दोन टकूचे.
चला भाऊ बहिणींनो, प्यायला लावलाय, भात कराय मस्तपैकी. मसाले भात. मसाले भात खाताना काढते टाकी नाही देऊ. जमलं तर. बाय बाय मग सगळ्यांना. हो का?
ढोबळी मिरचीच खाल्ली मी, काय भेंडी नाही खाल्ली, उलीची खाल्ली.